नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज shirambemaidanामध्ये महाराष्ट्राचे लाडके असे दोन वाघ, एक म्हणजे सर्वांच्या गळ्यातील टायसा हा मावळ मुळशी किंग बकासूर आणि बिंजोरचा बादशाह असलेला मथुर मित्रांनो मैदानात दाखल झाले आहेत. आणि मित्रांनो, प्रेक्षकांची अफाट गर्दी पाहण्यासाठी झाले आहे. आणि सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, तो म्हणजे हे दोघे आज पळणार आहेत का नाही किंवा कोणत्या गटामध्ये पळणार आहेत. कारण मित्रांनो, दोन्ही वाघ शेजारी बांधले आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि मथुर मित्रांनो 100% पळणार आहे. पण मित्रांनो, कोणत्याही मित्रांनो तो गटात पळणार नसून मित्रांनो त्यांचा फक्त एक प्रेक्षकांकरिता मित्रांनो दमदार असा फेरा काढण्यात मित्रांनो येणार आहे. कारण मित्रांनो, दोघांचे खांदे एकच असल्यामुळे मित्रांनो बकासूरचा पहिला फेरा हा उजवीनेच काढावा लागतो आणि मथुर पण उजवीनेच पळतो. त्यामुळे मित्रांनो कडला बकासूरच्या पब्लिक लावून मित्रांनो बकासूर आपला डावीने आणि मथुर उजवीने असा एक प्रेक्षणीय मित्रांनो फेरा मथुर आणि बकासूरचा काढण्यात येणार आहे. थोड्याच मित्रांनो वेळाने मथुर आणि बकासूरचा फेरा काढण्यात येणार आहे. धन्यवाद.